नमस्कार मंडळी, GitaTSwatigems या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, नवरात्र आणि भोंडला हे दोन्ही हातात हात घालूनच येतात. आज तिशीच्या वयातल्या मुलींनी लहानपणी भोंडला खेळलाय आणि मुलांनी भोंडल्याच्या खिरापती खाल्ल्यात. पण मागील वीस पंचवीस वर्षात जन्मलेल्या पिढीला किंवा पुढे जन्मणाऱ्या पिढीला एकतर भोंडला म्हणजे काय किंवा त्यात आधीच्या पिढ्यांना किती आनंद गवसायचा याबद्दल काही माहिती असण्याची शक्यता कमीच. आणि जर समजा यदाकदाचित या तरुण पिढीच्या आई आजींनी यांच्यासाठी भोंडल्याचा घाट घातला आणि त्यामुळं या तरुण पिढीच्या कानावर भोंडल्याची गाणी पडलीच तरी ती त्यांना पसंत मात्र पडायची नाहीत. याचं अगदी साहजिक असं कारण म्हणजे विलक्षण गतीनं पुढं पुढं धावणारा काळ आणि या गाण्यांमधले शब्द, त्यांचे अर्थ आणि मागे पडत जाणारे तुटणारे संदर्भ. ही गाणी ज्या काळात रचली गेली त्या काळातल्या मुलींचं भावविश्व, कौटुंबिक आणि सामाजिक नातेसंबंध यांचं वर्णन या भोंडल्याच्या गाण्यांमधून येतं. तत्कालीन स्त्री जीवन म्हणजे लहान वयात लागणारी लग्न, सासूरवास, स्त्री शिक्षणाविषयीची उदासीनता, कसलंच नसलेलं स्वातंत्र्य, दरवर्षी हलणारा पाळणा, चार भिंतीतच सरणारं आयुष्य, या कशाचीही कल्पना आजच्या पिढीला स्वप्नात सुद्धा करता येणार नाही. आजचं स्त्रीजीवन म्हणजे तिशीपर्यंत सरकलेलं लग्नाचं वय, बहुतांश घरांमध्ये सासरच्या लोकांशी असणारे खेळकर नातेसंबंध, भरपूर आणि चौफेर शिक्षणाच्या उपलब्ध वाटा, बाहेरचं लागलेलं वारं आणि त्यातून आलेला आत्मविश्वास, करिअरिस्टिक ॲप्रोच, वैयक्तिक आणि सामाजिक जीवनावर स्वार झालेलं गरुड झेपी तंत्रज्ञान. म्हणजे बघा, बॅड नव्हेच नव्हे, परंतु केवळ फक्त गुड नव्हे आणि खरं तर अजून बेस्टही नव्हे, पण बेटर आणि पॉझिटिव्ह स्त्री जीवन. आजचं हे असं स्त्री जीवन. तर म्हणून मंडळी, या पारंपरिक भोंडल्याच्या गाण्यांचा मूळचा बाज कायम ठेवून आजच्या स्त्रीच्या दृष्टिकोनातून आणि आधुनिक संदर्भ जोडून मी यापुढील एकेका भागांमध्ये घेऊन येते आहे शब्द माझा वेगळा या मालिकेअंतर्गत आधुनिक भोंडल्याची गाणी.
तेव्हा आपणा साऱ्यांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी जरूर जरूर प्रत्येक भाग पाहावा, जास्तीत जास्त शेअर करावा आणि मुख्य म्हणजे ही भोंडल्याची गाणी आपण भोंडल्याचा फेर धरताना जरूर जरूर वाजवावीत, ऐकावीत, ऐकवावीत आणि माझ्याबरोबर म्हणावीत. नॉस्टॅल्जियाचा म्हणजेच स्मरणरमणीयतेचा आनंद घ्यावा आणि हा आनंद वर्तमानात खिरापतीसारखा वाटावा. याला जोडूनच माझी एक आग्रहाची विनंती. भोंडल्याच्या या सर्व भागांना लाईक आणि कमेंट करा. ह्या लिंक्स जास्तीत जास्त शेअर करा. अद्यापपर्यंत केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका. तर आत्ता मी इथे थांबतीये. हे फक्त प्रास्ताविक होतं. नक्की काय, कसं, का याचं आपल्यासमोर मांडलेलं एक चित्र होतं. लगेचच पुढच्या भागात एक एक भोंडल्याचं गाणं ऐकायला भेटूयात तर.